संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या आरक्षणासाठीचे आंदोलन मुंबईत सुरू आहे. त्यांना पाठिंबा म्हणून सोलापुरातील जाधव कुटुंबियांनी आपल्या घरात गणेशोत्सवानिमित्ताने आगळं वेगळं डेकोरेशन केलं आहे. या डेकोरेशनमध्ये मनोज जरांगे पाटील यांची झलक साकारण्यात आली आहे. जाधव कुटुंबियांनी सांगितले की आम्हाला प्रत्यक्षात आंदोलनाला जाता आलं नाही, पण आमचा मनपूर्वक पाठिंबा म्हणून हे डेकोरेशन केलं आहे. गेल्या अनेक वर्षांपासून जाधव परिवार सोलापुरात इको फ्रेंडली गणेशाची चळवळ रुजवत आहे. गणपती बाप्पांकडे प्रार्थना करताना त्यांनी मनोज जरांगे पाटील यांना आरक्षण गणपती बाप्पाकडे प्रार्थना करताना त्यांनी मनोज जरांगे पाटील यांनी आरक्षण मिळवूनच परत यावे अशी मनोकामना व्यक्त केली.
नमस्कार, माझं नाव मनाली नितीन जाधव. मी आर्किटेक्ट आहे. चंडक कॉलेजमधून मी आर्किटेक्चर पासआउट झालेली आहे आत्ता आणि मी गेल्या 10 वर्षांपासून इको फ्रेंडली गणपती बनवण्याची शिबिरं घेते. शाळा शाळांमध्ये किंवा मंडळांमध्ये, कॉलेजेसमध्ये वर्कशॉप्स घेत असते मी. त्यानिमित्ताने आपलं पर्यावरणपूरक बाप्पा बनवण्याचं प्रशिक्षण देते आणि घरोघरी हे प्रबोधन व्हावं हीच माझी इच्छा असते. आणि यावर्षीचं डेकोरेशन मी केलेलं आहे तेही पर्यावरणपूरकच आहे आणि बाप्पासुद्धा मी हाताने बनवला आहे. शाडू माती जी आपण बॉम्बे क्ले म्हणतो त्या मातीपासून मी पर्यावरणपूरक गणेश मूर्ती बनवली आहे. आणि डेकोरेशनमध्ये यावर्षीची थीम आहे तर मुंबईला आमचे मराठा बांधव गेलेले आहेत. मराठा आरक्षणासाठी आंदोलन सुरू आहे. मनोजदादा जरांगे पाटील हे आंदोलन करतायत. तर एक छोटासा माझा घरातून याला पाठिंबा मिळावा यासाठी मी हे डेकोरेशन केलं आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.